नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता जर आपल्या सर्वांना ऑक्टोबर महिन्यात कोंबड्यावर येणारे आजार 100% रोखायचे असतील तर ऑक्टोबर महिन्यात आपल्या कोंबड्यांना 100% द्या फक्त आणि फक्त कोरडंच खाद्य. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार जर आपण सर्वांनी ऑक्टोबर महिन्यात आपल्या कोंबड्यांना दिला फक्त आणि फक्त कोरडाच आहार तर आपल्या कोंबड्यांवरती आजार येण्याचं जे या ठिकाणी संकट आहे ते 100% झिरो होऊन जाते. पण आपण सर्वांनी ऑक्टोबर महिन्यात कोंबड्यांना कोरडा खाद्य दिल्यानं कोंबड्याच्या शरीरामध्ये असा कोणता बदल होतो की ज्याच्यामुळे मग ऑक्टोबर महिन्यात आपल्या कोंबड्यांवरती अजिबात आजार येतच नाही. चला तर मग याच्याबद्दल घेऊया आता सविस्तर व अचूक माहिती. ही माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की आपल्या सर्वांना जर ऑक्टोबर महिन्यात कोंबड्यावर येणारे आजार 100% रोखायचे असतील तर आपल्या सर्वांना आता ऑक्टोबर महिन्यात कोंबड्यांना फक्त आणि फक्त द्यायचं आहे या ठिकाणी कोरडं खाद्य. मग कोरडं खाद्य ऑक्टोबर महिन्यात कोंबड्यांना दिल्याने कोंबड्यांवरती आजार का येत नाही? कोरडं खाद्य दिल्याने कोंबड्यांच्या शरीरामध्ये असा कोणता बदल ऑक्टोबर महिन्यात होतो की ज्याच्यामुळे कोंबड्यावर आजार ऑक्टोबर महिन्यात येण्याचं प्रमाण हे 100% कमी होऊन जाते? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. मित्रांनो, ही उत्तरे जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की व्हिडिओ कुठं स्किप करू नका, हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे.
बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिना खास करून 1 ते 31 ऑक्टोबरच्या दरम्यानची ही असणारी 31 दिवसांची कालमर्यादा. मित्रांनो, ही कालमर्यादा म्हणजे हा 31 दिवसांचा कालावधी आपल्या कोंबड्यांसाठी अत्यंत अडचणीचा असतो. प्रथम हे समजून घेऊयात की हा कालावधी आपल्या कोंबड्यांसाठी अत्यंत अडचणीचा का असतो. बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की कोंबडी म्हटलं की शीत रक्तपेशी असणारा पक्षी. मग प्रथम हे समजून घ्या की शीत रक्तपेशी असणारा पक्षी म्हणजे तरी काय. तर मित्रांनो, या ठिकाणी बाहेरच्या वातावरणात जो बदल होतो त्या बदलाशी कोंबडी लवकरात लवकर ॲडजस्ट करून घेऊ शकत नाही. म्हणजे समजा बाहेरच्या वातावरणामध्ये उष्णता फार वाढली तर कोंबडीच्या शरीरातील सुद्धा या ठिकाणी तापमान वाढायला लागते. बाहेरच्या वातावरणामध्ये जर तापमान मोठ्या प्रमाणात घटलं तर कोंबडीच्या शरीरातलं सुद्धा तापमान घटायला लागते. म्हणजे बाहेरच्या वातावरणामध्ये होणारा जो बदल आहे तो आपल्या कोंबडीला सोसवत नाही आणि या बदलामध्ये आपली कोंबडी आजारी पडत असते. आणि याच्यामुळेच आपण बघतो की बदलत्या वातावरणामध्ये कोंबड्यांवरती आजाराचं प्रमाण अधिक असते. आता समजून घ्या ऑक्टोबर महिन्याचं रिलेशन या ठिकाणी काय आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ऑक्टोबर महिना म्हटलं की आता पावसाळा हा संपत आलेला असतो, परतीचा पाऊस धुमाकूळ घालत असतो आणि कुठेतरी हिवाळ्याची चाहूल या ठिकाणी लागत असते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी बघितलं तर अचानक उष्णता खूप मोठ्या प्रमाणात वाढणे, अचानक त्या ठिकाणी ढग एकत्रित जमा होऊन जोरदार पाऊस कोसळणे व त्याचबरोबर दिवसा ही परिस्थिती तर रात्रीच्या वेळी हळूहळू गुलाबी थंडी पसरत जाते. मग अशा परिस्थितीमध्ये दिवसा फार उष्णता, संध्याकाळच्या वेळी परतीचा पाऊस आणि रात्रीच्या वेळी गुलाबी थंडी, या तिहेरी वातावरणाशी कोंबडीला झुंज द्यायची असते. या तिहेरी वातावरणाशी कोंबडीला जुळवून घ्यायचं असते आणि हे कोंबडीला जमत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण बघतो की ऑक्टोबर महिन्यात कोंबड्या ह्या जास्त प्रमाणे आजारी पडत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे, तत्पूर्वी कोंबडी काय करत असते हे समजून घ्या. तर बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात ही परिस्थिती निर्माण झाली तर कोंबडी स्वतःच्या शरीरातील सर्व शक्ती एकवटून या बदलत्या वातावरणाशी जुळवून घेण्याचा खूप मोठा प्रयत्न करत असते. त्यामुळे तिच्या शरीरातील संपूर्ण शक्ती ही वापरल्या जाते.
आणि ही संपूर्ण शक्ती वापरल्या गेल्यामुळं तिच्या शरीरामधील शक्तीचा या ठिकाणी अपवादात्मक हिस्सा शिल्लक नसतो. आणि अशा परिस्थितीमध्ये काय होते की एक व्हॅक्यूम क्रिएट होतंय आणि या व्हॅक्यूमचा लाभ मग बॅक्टेरिया आणि या ठिकाणी व्हायरस घेत असतात. म्हणजे अशा कमकुवत परिस्थितीमध्ये जीवाणूंचा आणि विषाणूंचा हल्ला होत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, जर अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी कोंबड्यांना ओलसर खाद्य दिलं तर याच्यामुळे कोंबडीला एवढी शक्ती शिल्लक असणार नाही की जी शक्ती त्या खाल्लेल्या खाद्याला योग्य पद्धतीनं पचू शकेल. आणि बघण्यात आले की ओलसर खाद्य अशा परिस्थितीत दिल्यानं कोंबडी हे खाल्लेलं खाद्य जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी विष्ठेवाटे बाहेर टाकते, म्हणजे तिला कुठेतरी डायरिया लागतो. मग मला सांगा, आहे ती शक्ती वापरण्यात चालली, तिला शक्ती काही मिळत नाही. मग हीच वेळ असते की जेव्हा कोंबड्यांवरती रोगांचा अटॅक होत असतो आणि या महत्त्वाच्या गोष्टीमुळेच ऑक्टोबर महिन्यात कोंबड्या बहुतांश प्रमाणात आजारी पडत असतात. मग आपण काय करायचं तर बघा, R2B स्ट्रेटन इंट्रामस्क्युलर इंजेक्शन तुम्हाला माहिती आहे 15 ते 31 ऑक्टोबरच्या दरम्यान द्यायचे, त्याबद्दल साशंकता नाही, 100% देऊन घ्यायचे. ज्यांना उपलब्ध होत नाही त्यांनी काय करायचे मित्रांनो, या ठिकाणी लासोटाचा वापर करायला हवा. हे झालं मित्रांनो लसीकरणाचं. पण खाद्याचं नियोजन करत असताना ऑक्टोबर महिन्यात फक्त आणि फक्त आपल्याला कोरडं खाद्य द्यायचं. आता का द्यायचं समजावून सांगतो. जर आपण सर्वांनी कोरडं खाद्य दिलं तर कोंबडीच्या शरीरामध्ये लगेचच ऊर्जा त्या ठिकाणी तयार होईल आणि ही तयार झालेली ऊर्जा लगेचच यूजमध्ये येईल, ज्यामुळं कोंबडीची बीट नॉर्मल राहील, खाल्ले तेवढं तिला पचेल आणि आणखीन शक्तीमागं शक्ती तिला मिळत राहील, ज्यामुळं बदलत्या वातावरणाशी जुळून घ्यायला तिला खूप मोठं सहकार्य या ठिकाणी होत राहील. आणि याच्यामुळे बघण्यात आले की जर आपण जास्तीत जास्त कोरडा आहार या एका महिन्यात यूज केला तर कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्राबल्य आणि प्रमाण आपण 70-80% कमी करू शकतो. सोबत जर आपण R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन अथवा लासोटाचा वापर जर केला तर या ऑक्टोबर महिन्यात आणि समोरील हिवाळ्यात आपली कोंबडी आजारी पडण्यापासून 100% मुक्त राहू शकते. आपला जो फार्म आहे तो आजारमुक्त राहू शकतो. आणि मला सांगा, आपला फार्म जर रोगमुक्त राहिला तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीच तुम्हाला वंचित करू शकणार नाही. म्हणून ऑक्टोबर महिन्यात दोनच कामं लक्षात ठेवा. एक तर कोंबड्यांना जास्तीत जास्त कोरडं खाद्य द्या आणि सोबत R2Bचं व्हॅक्सिनेशन करा. नाहीच मिळालं तर लासोटाचं करा. R2Bचंच पक्कं करा, नाही मिळालं तेव्हा लासोटाचं करा.
जर या पद्धतीनं काम केलं तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि पुढचा हिवाळ्याचा महिना तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न हे मिळवून देणार. तर मग अशा परिस्थितीमध्ये या छोट्याशा कारणामुळे आपण सर्वांनी ऑक्टोबर महिन्यात जर कोरड्या खाद्याचा वापर केला तर गॅरंटीनं सांगतो तुम्हाला आपल्या फार्मवर रोगराईचं प्रमाण हे बऱ्यापैकी कमी होऊ शकेल. कोरडं खाद्य ऑक्टोबर महिन्यात वापरल्यानं आपल्या कोंबड्यांवरती अजिबात आजार येणार नाही. कसा ते आता तुम्ही समजून घेतलं. आणि मित्रांनो, हीच माहिती आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची. जर ही माहिती सूक्ष्मरीतीने आपल्यापर्यंत पोहोचली तर तुम्हाला सांगतो कधीच तुमच्यासमोर अडचण व अडसर निर्माण होणार नाही. परंतु आपण काय करतो की यूट्यूबवर जातो, व्हिडिओ सर्च करतो, पण हवा तो व्हिडिओ हवा त्यावेळी मिळत नाही आणि कुठंतरी त्यामुळं आपल्याला खूप मोठं नुकसान होऊ शकते. हे नुकसान टाळण्यासाठीच आम्ही काय केले मित्रांनो की तात्काळ तुम्हाला उपाय व मार्गदर्शन उपलब्ध व्हावं म्हणून उत्पादनापासून विक्रीपर्यंत सहकार्य करण्यासाठी घेऊन आलो आहोत ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो. ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सुरुवातीला एक लेक्चर घेतले जाते, त्यानंतर वेदर बुलेटिन व पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व या परिणामामुळे कोंबड्यांना काय होऊ शकते व त्यांची कशी रोगातून मुक्ती करण्यासाठी कोणता औषधोपचार करायचा आहे याबद्दल माहिती, आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर की बाबा तुम्हाला आठवडाभरात जेवढ्या समस्या आल्या त्या सर्वांचे उत्तर मी स्वतः लाईव्ह देत असतो, ज्यामुळे तुमच्या समस्येचं निराकरण होते. आणि इतर दिवशी ज्या काही समस्या आल्या त्याचं दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपले लखन सर सोल्युशन देतात. तुम्ही 8421826262वर कॉल करू शकता जर आपण रजिस्ट्रेशन केलं असेल तर. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सर आम्हाला सुद्धा सामील व्हायचे, कसं सामील व्हायचे ते सांगा. तर तुम्हाला सांगतो, या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन या ठिकाणी मिळून जाईल. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, या मार्गदर्शनामध्ये आपला खाद्य खर्च 80% कमी करणं, वेळोवेळी लसीकरण की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी करणं, त्याचबरोबर आपल्याला मार्केटिंगमध्ये जी काही आमच्याच्यानं मदत होईल ती मदत व मार्गदर्शन, शेड उभारताना कोणती काळजी घ्यायची व कसा खर्च कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन, व मशीनमधून पिल्ले निघाल्यानंतर त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, म्हणजे यथोच्च मार्गदर्शन तुम्हाला मिळतं ना. असं मार्गदर्शन मिळायला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपल्यापासून कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. नशीब पालटणारे हे ट्रेनिंग आहे मित्रांनो. यासाठी एकदा कॉल करा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. शिवाय मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. तर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल, जो की मार्केटिंगचा आहे, तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल आणि हे रजिस्ट्रेशन मोफत आहे, एवढं लक्षात ठेवा. तर ही होती संपूर्ण माहिती, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की ऑक्टोबर महिन्यात जर आपण आपल्या कोंबड्यांना या ठिकाणी कोरडा आहार दिला तर 100% आपल्या कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार या ठिकाणी येत नाही. तर व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी व समस्या असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती जर आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhaniवर सातत्यानं आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.